नमस्कार सर्वांना. वसंताची पहाटे घेऊन आली नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू आला चैत्र पाडवा. असा गुढीपाडवा व आपल्या मराठी महिन्याप्रमाणे नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि आमच्या सो सावित्रीबाई बद्रीनारायणजी बिहाणी नूतन प्राथमिक शाळेत इयत्ता तिसरीच्या गटाकरिता सुंदर माझी गुढी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये सर्व चिमुकल्या बालमित्रांनी उत्कृष्ट सुंदर सुबक अशा गुढी उभारल्या होत्या. या स्पर्धेकरिता परीक्षक म्हणून लाभल्या होत्या सौ चौधरी मॅडम, सौ डोळस मॅडम, सौ कुम्हार मॅडम, सौ जहागीरदार मॅडम. सुंदर गुढीची सजावट पाहण्याकरिता शाळेतील सर्व चिमुकल्या बालमित्रांनी, शिक्षकांनी भेट दिली. शाळेत नवचैतन्य वातावरणाची निर्मिती झाली होती. चला तर मग पाहूया विद्यार्थ्यांनी कशा गुढ्या उभारल्या ते.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर. देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर शाळा.